गाण्याच्या माध्यमातून आपल्याला शिकायचं आहे. आता सुरुवातीला बघा, मी साबणाचा वापर करतोय आणि हात धुण्याच्या सहा पद्धतींना सुरुवात करतोय. हं? ओके, आता हे मी डेटॉल साबणाचा वापर करतोय. हं? चला, सर्वात अगोदर सर्वांनी हात असे करा. बघा, सर्वांनी हात असे करा. हातात खेळतो पैसा,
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 बुडबुड वाजे पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
एक घास काऊचा,
एक घास खाऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आई मोडते काला,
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 हाताला फेस आला,
हाताला पेच आला,
चौरे सर धुतात हात,
चौरे सर धुतात हात,
बाबा धुतात हात,
बाबा धुतात हात,
चिमणी उडाली भुर,
चिमणी उडाली भुर,
चिमणी उडाली भुर.
चिमणी उडाली भुर.
Okay, thank you.
पाण्याने हात धुताना.
आता बघा, आम्ही सर्व चिमटे ना मी पाण्याने हात धुतोय. हा, लक्ष द्या, पाण्याने हात धुतोय. आपण सहा पद्धतीने हात धुतले की नाही? अशा सहा पद्धतींचा जर आपण व्यवस्थित वापर केला तर आपल्या हातावरती जंतू दिसतील का? नाहीतर हर्षल सारखा पोटामध्ये मळ जाईल. हर्षल काय म्हणतो, माझ्या हातावरती जंतू नाही, माझ्या हात काय आहे, स्वच्छ आहे. चल पाणी घे, हात.
बंद करा. बंद तू.
पोट पडला आम्हाला. हातात खेळतो पैसा, हातात खेळतो पैसा, हातात खेळतो पैसा, हातात खेळतो पैसा, गुडगुड वाजे पैसा, गुडगुड वाजे पैसा. पाण्यात पोतो मासा, पाण्यात पोतो मासा, पाण्यात पोतो मासा, पाण्यात पोतो मासा. बाळ झोपतो अंगठा, बाळ झोपतो अंगठा, बाळ झोपतो अंगठा, बाळ झोपतो अंगठा. एक घास काऊचा, एक घास चिऊचा, एक घास काऊचा, एक घास चिऊचा. बाई म्हणते का बाबाच्या हातात घड्या, बाबाच्या हातात घड्या, आईच्या हातात बांगड्या, आईच्या हातात बांगड्या, बाबांच्या हातात घड्या, बाबांच्या हातात घड्या, आईच्या हातात बांगड्या, आईच्या हातात बांगड्या. आई मोडते काला, आई मोडते काला, हाताला आला फेस, हाताला आला फेस, हाताला आला फेस. चौरे धुता हात, चौरे धुता हात, बाबा धुता हात, बाबा धुता हर. चिमणी उडाली भुर्र, चिमणी उडाली भुर्र.